VIS 24tas Marathi News. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना नाशिकमध्ये युवक काँग्रेसच्या वतीने काळे झेंडे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना नाशिकमध्ये युवक काँग्रेसच्या वतीने काळे झेंडे दाखवण्यात आले. राज्यात कायदा सुव्यवस्था राहिला नाही आरोप करत काळे झेंडे दाखवले. काळे झेंडे दाखवताना पोलिसांनी कार्यकर्त्यांना अडवले. 20 24 ताससाठी नाशिक प्रतिनिधी. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा 20 24 तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
लोकशाहीला घातक असणाऱ्या बीजेपी सरकार पुलिस को आगे करता है, जब जब मोदी डरता है, जब जब मोदी डरता है,
पुलिस को आगे करता है, पुलिस को आगे करता है.
राजीनामा द्या, राजीनामा द्या फडणवीस सरकार.
युवक काँग्रेसचा, युवक काँग्रेसचा,
युवक काँग्रेसचा यांच्या मनमानी कारभारचा
धिक्कार असो. मोदी सरकारचा, धिक्कार असो. मोदी सरकारचा
धिक्कार असो.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी 20 24 तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.